माझ्या आईच्या पद्धतीने केलेला गावरान शेवग्याचा रस्सा बाजरी किंवा ज्वारीच्या भाकरीवर कुस्करून खायला इतका भारी लागतो ना, विचारू नका. कांदा टोमॅटो भाजून त्याचं वाटण करून किंवा आमटीमधला शेवगा आपण करतो, पण एकदा असा करून बघा. करायला पण अगदी सोपा आहे बरं का. चवीला भारी असला ना तरी खूप तामझाम नाही. शेंगा वेगळ्या शिजवायच्या नाहीत, कांदा टोमॅटोचं वाटण करायचं नाही. एकदा पातेल्यात चढवलं की मस्त शेवग्याचा रस्सा तयार होतो. रेसिपी माझ्या आईची आहे, म्हणजेच कमी साहित्यात होणारी आणि एकदम सोपी. चला करूया शेवग्याचा रस्सा.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त झणझणीत असा शेवग्याचा गावरान रस्सा कसा करायचा ते बघणार आहोत. खरं तर शेवगा खूप वेगवेगळ्या पद्धतीने करतात, आमटीमधला शेवगासुद्धा करतात, जो सर्रास बऱ्याच जणांच्या घरामध्ये केला जातो. पण आज इथं मी तुम्हाला माझ्या आईच्या हातची शेवग्याची रस्सा भाजी सांगणार आहे. कारण माझी आई अजिबात अशी तुरीची डाळ शिजवून वगैरे आमटीमध्ये शेवगा करत नसायची. एक साधं सोपं वाटण आणि चवीला इतका छान लागायचा ना. खरं तर चपाती भातासोबत छान लागतोच, पण भाकरीसोबत असा मस्त कुस्करून खायला तर एकदम मस्त. तर खूप सोपी रेसिपी आहे, अगदी कमी साहित्य लागतं, फार काही असं जास्त वाटण घाटण करत बसण्याची गरज नाही आहे. यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूया. तर त्यासाठी इथं मी घेतलात 4 शेवग्याच्या शेंगा, ज्याचे मी असे लांब 2 इंचाचे तुकडे करून घेतलेत. वाटणासाठी आपण घेतल्यात 15-20 लसणीच्या पाकळ्या, पाव कप सुक्या खोबऱ्याचा किस, मूठभर कोथिंबीर. भाजीसाठी आपण घेतली अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, कढीपत्ता, चवीपुरतं मीठ, 2 चमचे कांदा लसूण मसाला किंवा आपला घरगुती मसाला घ्यायचा, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचा हळद, 2 ते 3 टेबलस्पून भाजलेल्या दाण्याचा कूट आणि अर्धी वाटी शिजवून घेतलेली तुरीची डाळ. तर इथं मी 4 शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, साधारण एक 4 लोकांसाठी आपण प्रमाण धरूयात. तर शेवग्याच्या शेंगा आहेत ना, ज्यावेळी आपल्याला अशा भाजीमध्ये टाकायच्या असतात त्यावेळी थोडा मोठ्याच तोडायच्या, मोठ्याच तुकडे करायचे. इथं बघा मी बोटभर लांबीच्या केल्यात, म्हणजे काय ना तो खाताना व्यवस्थित खाता येतो, बारीक बारीक केलं की नीट खाता येत नाही. सांबरामध्ये वगैरे करायचं तर छोटे तुकडे करायचे. तर आता इथं शेवग्याच्या शेंगा मी कापून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. पण काय आहे ना, बरेच जण एकतर सगळं साल काढतात किंवा काही जण सालच नाही काढत. तर मी काय करते, साल काढत असताना फक्त याचं मधलं मधलं साल काढते, म्हणजे थोडं थोडं साल काढायचं, सगळं साल काढायचं नाही, म्हणजे शेंग अगदी व्यवस्थित शिजते. आपण जर सगळं साल काढलं ना तर मग अगदी तिचा गाळ होऊन जातो आणि ती नीट खाता येत नाही. तुम्हाला मी दाखवते, 2-3 तुकडे मी तुमच्यासाठी ठेवले होते. हे बघा, असं हे काढायचं आणि त्यानंतर मधून 1-2 वेळा साल काढून घ्यायचं या प्रकारे. आणि आता मी म्हटल्याप्रमाणे माझ्या आईची रेसिपी आहे आणि आमच्याकडे सुकं खोबरं आणि लसणाचंच वाटण बऱ्याच भाज्यांना घालतात, तर ते वाटण करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, कोथिंबीर घेतली आहे आणि सुकं खोबरं.
एकतर भाजलेलं घ्या किंवा असं कच्चंच वापरा, पाणी न घालता जाडसर वाटायचं. तर हे बघा, हे वाटण तयार झालं. आता यात तरी मी कोथिंबीर घातली आहे. आई तर कोथिंबीर असेल तर वापरायची, नसेल तर नाही करताच फक्त लसूण आणि खोबरं असंच 8-8 दिवस बिना फ्रीजचं टिकून ठेवायची, कारण याच्यात पाणी नसतं ना, 8 दिवस आरामात टिकतं. तर आपलं वाटण तयार झालं आहे. आता भाजी करायला घेऊ. तर त्यासाठी पातेलं घेतलं आहे, पातेल्यात घेऊयात 3 चमचे तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. तर तेल तापलं आहे, यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली, जिरं घालूया, हिंग आणि तयार करून घेतलेलं वाटण. आता हे वाटण मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. यामध्येच आपण कढीपत्ता घालूया. तर वाटण मी अगदी 2 मिनिटासाठी मंद आचेवर परतलंय. मस्त घमघमाट येतोय. आणि खरं सांगू का, इतक्या वेगवेगळ्या रेसिपीज मला ट्राय करायच्या असतात. मग कधी ट्राय करण्यासाठी, कधी शूट करण्यासाठी, शूट होतं ना की या रेसिपीज केल्या जातात की मग जे आईने शिकवलेलं आहे, जे आपल्या बेसिक रेसिपीज आहेत ना, त्या खूप कमी होतात. त्यामुळे मग असं आईच्या रेसिपी करायला गेलं की आईची खूप आठवण येते. आता या वाटणाचा असा मस्त वास येतोय ना, तर असं वाटतं की लहानपणीच्या स्वयंपाकघरामध्ये मी आई स्वयंपाक करते. आता वाटण परतलंय, यामध्ये घालूयात हळद, मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला किंवा तुमचा जो कुठला साठवणीचा मसाला तो वापरा. पावडर मसाले घातले की थोडंसं पाणी घालायचं आणि याला 2 मिनिटासाठी परतून घ्यायचं. म्हणजे मसाले जळत नाहीत, चांगले परतले जातात आणि त्याला चांगलं तेलही सुटतं. तर हे बघा, कांदा टोमॅटो काही घातलेला नाहीये, तरीही वाटणाला रंग काय मस्त आलाय. आता यामध्ये घालायच्यात शेवग्याच्या शेंगा, स्वच्छ धुतलेल्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या, चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला परतून घ्यायचं. एक 2 मिनटं शेंगा या मसाल्यामध्ये परतून घेऊ. हे बघा किती भारी दिसतंय ना हे. हे असं सुकं जरी शिजवलं ना तरी मस्त लागेल. आता याच्यावर ठेवायचं आहे झाकण, थोडंसं खोलगट ठेवायचं, झाकणावर ठेवायचं आहे पाणी आणि याला 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं. तर हे बघा, एक 2-3 मिनटं वाफ काढली आणि आपण वर ताटावर पाणी ठेवलं होतं ना, त्यामुळं खाली मसाला करपला नाही. याला आता मिक्स करूया आणि मला याचा रंग, चव आणि वास जो येतोय ना तो भारी दिसतोय, कारण यामध्ये आपण सरिताज किचनचा कांदा लसूण मसाला वापरलाय बरं का. तो घातला ना की रंग एकदम जबरदस्त येतो. आता यामध्ये हे ताटावरचं गरम झालेलं पाणी घालायचं, त्याचबरोबर जेवढं लागणार आहे तेवढं गरम पाणी घालायचं. मी दुसरीकडे पाणी आधीच तापवायला ठेवलं होतं.
यामध्ये आपली डाळ जाणार आहे, त्यामुळं भरपूर पाणी मी घालते. आणि हे बघा, आता हे पातळ दिसतंय पण अजून याच्यात डाळ पण येईल. तर याला मिक्स करून घेतलं, बरंच पातळ आहे, एक उकळी आणू. हे बघा, आता आपल्या रश्श्याला आली आहे उकळी. उकळी आली की गॅस करूयात कमी. यामध्ये घालूयात भाजलेला दाण्याचा कूट. एक 2 चमचे कूट पुरेसा होतो. कूट मिक्स करून घेऊ. आणि आता यामध्ये आपल्याला जशी गरज लागेल ना तशी शिजवलेली तुरीची डाळ घालायची. तर इथं मी अर्धी वाटी तुरीची डाळ म्हणजे शिजलेली डाळ अर्धी वाटी घेतली आहे बरं का, मी तेवढीच डाळ घालणार आहे. डाळ घातली, याला मिक्स करून घेऊ. आणि तुम्हाला सांगू का, मी तरी आत्ता शिजलेली डाळ घालते, आई अशी पण करायचीच, पण आई माझी कच्ची तुरीची डाळ घालून सुद्धा शेवग्याची शेंग करायची. तुम्हाला जर ती रेसिपी बघायची असेल ना तर मी नक्की शेअर करेन. तर हे बघा, तुरीची डाळ याच्यात चांगली मिक्स करून घेतलेली आहे. इतपत पातळ झालं आहे, हे अजून दाटसर होणार आहे जसं जसं शिजत जाईल. तुम्हाला वाटलं तर अजून डाळ घालू शकता. आता गॅस कमी करूयात. याच्यावर पळी आडवी ठेवायची, अर्धवट झाकण ठेवायचं आणि याला मंद आचेवर एक अजून 6 ते 7 मिनिटं शिजून द्यायचं, किंवा तुमची शेंग किती जाड आहे किती पातळ आहे त्याच्याप्रमाणे शेंग शिजेपर्यंत याला मंद आचेवर ठेवायचं. मध्ये मध्ये 1-2 वेळा ढवळून घ्यायचं. तर एक 6 ते 7 मिनिटं मंद आचेवर भाजी उकळत होती. आणि आता बघा भाजीला किती छान दाटसरपणा आलेला आहे. अगदी एक 2-3 चमचे शिजलेली तुरीची डाळ घातली, खूप डाळ घातली नाही. आणि हे बघा छान दाटसरपणा आला आहे, भाजी पाहिजे तशी पातळ झालेली आहे. आणि हे बघा किती मस्त तर्री आली आहे, रंग पण छान आलेला आहे. आता यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक मुलीला आपल्या आईच्या हातचा केलेला एक पदार्थ तर खूपच आवडत असतो, तसंच सासूबाईंच्या हातचा सुद्धा एक पदार्थ खूप आवडतो. आणि प्रत्येक सासूला सुद्धा आपल्या सुनेच्या हातचे काही पदार्थ खूप आवडतात. त्यातलाच पदार्थ म्हणजे ही माझ्या आईच्या पद्धतीने केलेली शेवग्याची रस्सा भाजी माझ्या सासूबाईंना खूप आवडते. त्या कधी आल्याच ना तर मला सांगतात की तशी कर हा, तुझी आई करते तशी. तर तुमच्याकडे पण काही असे किस्से असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, तुमच्या सासूबाईंना तुम्ही केलेला कुठला पदार्थ आवडतो हे सुद्धा सांगा. आणि इकडे आपली भाजी तयार झालेली आहे, कोथिंबीर पेरली आहे मी याच्यावर. आता फक्त ना एकदा शेंग कशी शिजली बघूयात. शेंग शिजलेलीच आहे, हे बघा खूप गरम आहे, शेंग चांगली शिजलेली आहे, खूप गाळ करायची नाही. गॅस करूयात बंद. आणि आपली ही मस्त शेवग्याची झणझणीत रस्सा भाजी तयार झालेली आहे. भाकरीसोबत चुरून खायला एक नंबर लागते, नक्की करून बघा. भातावर सुद्धा भारीच लागणार आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की करून बघा. मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.